थोडस जवळ ये, जवळ. Parbhani जिल्ह्यात ब्रह्मपुरी येथे आहोत आपण. आपण पशुवैद्यकीय दवाखाना या दवाखान्यामध्ये आहोत. सध्या आपल्या सोबत आहेत मुंडे साहेब, डॉक्टर मुंडे साहेब. तर जे शेतकरी त्यांनी जे लंपीचा आजार व्हायला जनावराला, त्यांना काय आवाहन करणार आहेत हे आपण त्यांना दोन शब्द विचारू.
सर, महत्वाचं म्हणजे लंपी स्किन डिसीज हा आजार लंपी व्हायरस या व्हायरसमुळे होतो. लंपी हा आजार प्रामुख्याने सुरुवातीला ताप आलेला असतो, पुन्हा अंगावर फोड वगैरे येतात. सुरुवातीला एक किंवा दोन फोड येतो आणि फोड येण्याचा प्रकार हा वेगळा असतो, कारण हा 1 रुपयासारखा किंवा असा सुरुवातीला 1 रुपयासारखा फोड दिसतो किंवा काही मध्ये काय होतं, पायाला सूज येते किंवा लंगडणं होतं, एखाद्याच्या डोळ्यातनं पाणी येतं. अशा प्रकारे लंपी वेगवेगळ्या लक्षणं वेगवेगळे दिसून येतात. सुरुवातीचं प्रामुख्याने ताप येऊन लंगडण्याचं प्रमाण बऱ्यापैकी आहे. महत्त्वाचं म्हणजे हे लहान जनावरांमध्ये जास्त प्रमाणात होतो. लहान जनावरांना आपण दिसल्यानंतर ताबडतोब जवळच्या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये घेऊन जावे आणि सर्वांनी आपल्या जनावरांना लसीकरण करून घ्यावे. ज्यांनी कोणी लसीकरण करून घेतले नाही त्यांनी दवाखान्यात येऊन लसीकरण घेऊन यावे, एवढी मी सर्व आपल्या ब्रह्मपुरी आणि ब्रह्मपुरी अंतर्गत येणाऱ्या सर्व गावातील शेतकऱ्यांना आवाहन करतो.
आपल्या बरोबर काही शेतकरी पण आहेत, आपल्या बरोबर काही शेतकरी पण आहेत, पाहू शकता तुम्ही इथं सध्या. तर काही शेतकरी म्हणजे तुम्ही लस वगैरे काही दिली जनावरांना? किती जनावर आहेत तुमच्याकडे एकूण?
लस दिली. माझ्याकडं 10 ते 12 जनावर आहेत आणि लस दिलेली नाही आहे, पण आज जनावराला टेम्परेचर वाढल्यामुळं, चारा खात नसल्यामुळं मी दवाखान्यात घेऊन आलो. मग मुंडे साहेबाला कॉल केला दैठण्याहून आणि ते लगेच मला म्हणले 10 वाजेपर्यंत यायलो, तुम्ही या. आणि ते आले आणि आत्ता स्टेटमेंट दिली जनावरला. तर याच्याही पुढं मला असं वाटतं की बाबा आवश्यक आहे लंपीची लस जनावराला दिली पाहिजे. तर सरांना मी विनंती केली किंवा सर आम्हाला एक वेळ द्या आणि ती आमच्या लंपीचा डोस असेल ते आमच्या जनावराला द्या.
साहेब, हा जो आजार आहे, हा आजार जे आहे हे किती दिवसामध्ये कव्हर होईल आणि हा आजार जे आहे हे इतका कसा बळकवलाय? कारण आता जर पाहिलं तर आपण हे सगळ्यात जास्त आजार थोडा बळकवल्यासारखा वाटतंय, कारण हे मधात काही दिवस याचा खंड पडला होता, पण आता थोडा जास्त बळकवलाय, त्याबद्दल काय म्हणणं?
महत्वाचं कसं आहे, आपल्या गोट्यामध्ये सर्वांनी फवारून घेणं महत्वाचं आहे. वलसरपणा वगैरे असतो आणि मासे वगैरे असतात, मग वेगवेगळ्या माशाच्या प्रमाणामुळे हा आजार जास्त होतो. अंगावर माश्या बसणे किंवा गोट्यामध्ये वल होणे, तर त्यासाठी आपला गोटा सर्व शेतकऱ्यांनी फवारून घ्यावे. जिथं जास्त माशाचं प्रमाण आहे तिथं गोट्यामध्ये थोडंसं टेंबा वगैरे करून फवारून घेतलं तर जे माशामुळे होणारा हे जो आजार आहे तो कमी होईल आणि जे जनावरांना आजाराचं प्रमाण वाढणार आहे तो वाढणार नाही. आणि हा जनरली वातावरण कमी जास्त थंड जेव्हा होतं तेव्हा प्रामुख्याने आपल्याला हा आजार दिसून येतो. हा आजार सद्यस्थितीत जरी कमी झाला असला तरी सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी आणि दवाखान्याशी संपर्क साधावा.
बरं, हे जो आजार आहे हे सगळ्याच जनावरांमध्ये दिसून येतो का काही असं काही?
नाही, हा फक्त गाय वर्गामध्येच दिसून येतो. गाय वर्गामध्ये मग बैल असेल, वासरे असतील किंवा हे लहान प्रमाणात कोणतेही गाय वर्गामध्ये, हे म्हैस वर्गामध्ये आजपर्यंत कुठेच दिसून आलेलं नाही.
ठीक. आणि हे जर आता एखाद्या जनावराला जर लंपी झाली तर त्या जनावराला त्या दुसऱ्या जनावरापासून काही लांब वगैरे?
हा, त्यांना ज्या जनावरांना लंपी दिसून आलेला आहे ते जनावर बाकी जनावरांपासून अलग करण्यात यावे, त्याचा उपचार वगैरे अलग करावा, कारण हा एकमेक व्हायरल डिसीज असल्यामुळे एकमेकाला होऊ शकतो.
आणि विशेष म्हणजे साहेब काय माहिती का, आता या 2 दिवसात जसं की आता हे पोळा जवळ आलेला आहे तर हे जनावर सगळे म्हणजे एक हे गाय असतील, म्हैस असेल किंवा बैल, जास्तीत जास्त हे बैल फिरवले जातात. तुम्ही काय सांगणार की बाबा हे जर जवळ येणार आहेत तर मग ह्यांना तुम्ही काय आवाहन करणार किंवा काय सांगणार त्यांना?
मी एवढंच विनंती करू शकतो किंवा जे चांगले जनावर आहेत ते सर्व शेतकऱ्यांनी अगोदर फिरून घ्यावेत आणि जे जनावर बाधित आहेत ते जनावरांना एक तर लवकर फिरून घ्यावे किंवा मग एवढ्या वर्ष नाही फिरवले तरी चांगलं राहील. एवढी काळजी घ्यावी आणि जर कुणाची खूपच इच्छा असली तर सुरुवातीला किंवा शेवटी फिरून घ्यावे.
आपण होतो Parbhani ब्रह्मपुरी या गावामध्ये पशुवैद्यकीय दवाखाना. आपल्यासोबत होते डॉक्टर मुंडे साहेब. MD Guru news जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय विसरू नका. ओके.